नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विशाल कोरडे Divyang Social Foundation Akola तर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या कार्यालयात आज शेलू बाजार इथून दुर्गा दुगाने मॅडम इथं आलेले आहेत आणि त्यांनी दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमानं दिव्यांग बांधवांना ब्रेल बुक्स देण्याचा संकल्प केला आहे. त्यांना मी विनंती करतो रोहित सूर्यवंशी याच्याकडे हे ब्रेल बुक्स त्यांनी इथे संस्थेला भेट द्यावेत. मित्रांनो, हे ब्रेल बुक्स जे विशेषतः अंध बांधवांसाठी उपयोगात येणार आहेत, त्यांनी एक संकल्प केला की माझ्या आई वडिलांच्या नावाने ब्रेल बुक्स द्यायचे. त्यांची एक संस्था सुद्धा कार्य करते आहे. त्या संस्थेच्या माध्यमानं त्या आज दिव्यांग सोशल फाउंडेशन सोबत जुळल्या आहेत आणि शेलू बाजारमध्ये पण हे संस्थेचं कार्य पुढे नेण्यासाठी ते इथे आलेले आहेत. आपला परिचय थोडक्यात द्यावा
माझं नाव दुर्गा विठ्ठल दुगाने.
आणि आपला संकल्प काय की हे ब्रेल बुक्स आपण का देत आहेत हे आमच्या श्रोत्यांना तुम्ही सांगा.
माझा संकल्प दरवर्षी दर वाढदिवसाला असतो की ज्या गरजू लोकांना मदत हवी आहे तर ते माझ्या याने थोडं जे होत आहे ते मला द्यायचं आहे.
हा, येस.
आणि अनेक असे गरजू
आणि आपल्या संस्थेचं नाव सांगा की आपली जी संस्था आता दिव्यांग सोशल फाउंडेशन सोबत कार्य करणार आहे त्यांच्या संस्थेचं नाव सांगा, तुमच्या आईवडिलांचं नाव आमच्या सर्व श्रोत्यांना सांगा.
फाउंडेशन तुमच्या नाही, दिव्यांग तुमच्या माझ्या का?
हा हा तुमच्या संस्थेचं नाव. हा हा तुमची जी संस्था कार्य करीत आहे त्या संस्थेचं नाव.
अनंत द्वारकामाई बहुउद्देशीय संस्था गेल्या पाच सहा वर्षापासून महिलांवर काम करत आहे.
हा, वा वा,
ज ज्या महिलांना रोजगार प्राप्त होत नाही त्या महिलांवर काम करत आहे व ज्या हिंमत हारलेल्या आहे त्यांना हिंमत कशी यावी व ते स्टेज डेअरिंग कशा कराव्या व कोणत्याही गोष्टीमध्ये खचून न जाता त्यांनी पुढे कसं यावं यासाठी मी काम करत आहे.
त्यांना हिंमत, वा वा,
आणि तुम्हाला तुमच्या संस्थेला भेट द्यायचं एवढंच कारण आहे की हे अंध लोक असून सुद्धा ते त्यांच्या विश्वापर्यंत जाण्याची मजल ठेवतात. तर मग आपल्याला तर ईश्वराने सर्वच दिलेलं आहे, हात पाय सर्व सुखरूप असून सुद्धा आपण का हिंमत हारावी, हेच मला त्या प्रॅक्टिकली लोकांपर्यंत पोहोचायचं आहे.
येस, वा, येस, वा वा.
त्यामुळे मी या संस्थेला भेट दिली.
आणि आता तुम्ही सदस्य झाल्या आहात त्याबद्दल पण आपलं अभिनंदन करतो की आता दिव्यांग सोशल फाउंडेशन आणि तुमची संस्था एकत्रित कार्य करणार आहे त्याबद्दलही आपलं मी आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आपण सुद्धा दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या अंध बांधवांना, दिव्यांग बांधवांना डोनेट करू शकता, डोनेशन देऊ शकता.